नमस्कार मित्रांनो, SARAL school पोर्टलचा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आता आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, SARAL school पोर्टलवर आपल्याला संच मान्यतेसंदर्भात बरेचसे कामं करायचे आहे. त्यामध्ये जर आपल्याला पासवर्ड संदर्भात जर काही अडचण येत असेल तर आपल्याला सरलचं जे स्कूल पोर्टल आहे त्याचा मुख्याध्यापकाचा जो पासवर्ड आहे तो केंद्रप्रमुख लॉगिनवरून आपल्याला रिसेट करता येणार आहे. तर मित्रांनो, सरलच्या स्कूल पोर्टलचा जो पासवर्ड आहे तो केंद्रप्रमुख लॉगिनवरून आपल्याला कशा पद्धतीने रिसेट करायचा आहे याचा LIVE DEMO आता आपण पाहणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे. SARAL school portal जे आहे त्या स्कूल पोर्टलचा आपला जो पासवर्ड आहे तो केंद्रप्रमुख लॉगिनवरून आपण अगदी सहजपणे कसा रिसेट करायचा याचा LIVE DEMO बघण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो बघा, SARAL school पोर्टलचा आपला जो पासवर्ड आहे तो केंद्रप्रमुख लॉगिनवरून आपल्याला रिसेट करण्यासाठी आपण मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये जाणार आहोत. तिथे आपल्याला educationmaharashtra.government.in ही जी साईट आहे सर्च करून घ्यायची आहे. ही साईट सर्च केल्यानंतर मित्रांनो आपल्याला इथे विभागीय लिंकमध्ये जे स्कूल पोर्टल आहे यावर जायचं आहे. यावर गेल्यानंतर आता हे लॉगिनचं पेज आपल्यासमोर आलं आहे आणि इथे मित्रांनो आपल्याला आपला जो पासवर्ड आहे तो केंद्रप्रमुख लॉगिनवरून रिसेट करायचा आहे. त्यामुळे आपल्याला केंद्रप्रमुख लॉगिन जे आहे ती इथे टाकावी लागणार आहे. तर बघा, तिथे युजर ID जो असणार आहे केंद्रप्रमुख लॉगिनचा तो आपल्याला टाकायचा आहे, पासवर्ड टाकायचा आहे आणि त्यानंतर खाली जो कॅप्चा असणार आहे तो जसाच्या तसा इथे टाकून घ्यायचा आहे. तर बघा, मी सर्व माहिती इथे भरून घेणार आहे आणि त्यानंतर आपण नेमका आपल्याला पासवर्ड रिसेट कसा करायचा आहे ते बघणार आहोत. तर बघा, ID password टाकलेला आहे, कॅप्चा टाकलेला आहे. आता मी लॉगिनवर क्लिक करतो. लॉगिनवर क्लिक केल्यानंतर बघा लॉगिन सक्सेस झालेला आहे. हा जो पासवर्ड रिसेट करत आहो हा केंद्रप्रमुख लॉगिनवरून करत आहो, तर केंद्रप्रमुख लॉगिन आपल्याकडे असणं आवश्यक असणार आहे. तर बघा, केंद्रप्रमुख लॉगिन आपल्याला अशा पद्धतीने दिसणार आहे. इथे रोल, इथे जे आहे रोल म्हणून, तर हे क्लस्टर हेड म्हणून असणार आहे आणि इथे केंद्रप्रमुखांचं नाव असणार आहे. तर अशा पद्धतीचे हे असणार आहे. आणि वर बघा आपल्याला काही जे टॅब दिसत आहे ते सुरुवातीची ही जी टॅब असणार आहे ही असणार आहे रिसेट HM password म्हणून. तर या टॅबमध्ये आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. तर बघा, आता मी इथे क्लिक करून घेतो. अगदी सहजपणे आपला जो पासवर्ड आहे तो रिसेट होणार आहे. मी माझ्या शाळेचा पासवर्ड रिसेट करून घेणार आहे. तर बघा, रिसेट HM पासवर्डवर क्लिक केल्यानंतर इथे अशा पद्धतीचा इंटरफेस येणार आहे. मित्रांनो बघा, इथे आपल्याला reset password for headmaster म्हणून असणार आहे आणि इथे सिलेक्ट स्कूल म्हणून आहे. इथे हे जे सिलेक्ट स्कूल आहे यावर क्लिक केल्यानंतर त्या केंद्राअंतर्गत ज्या काही शाळा असणार आहे त्या शाळेची यादी आपल्यासमोर येणार आहे ड्रॉपडाऊनमध्ये आणि तिथून आपल्याला ज्या शाळेचा पासवर्ड आपण रिसेट करत आहोत त्या शाळेला सिलेक्ट करायचं आहे. तर बघा, यावर मी क्लिक करतो. यावर क्लिक केल्यानंतर संपूर्ण आमच्या केंद्रातील ज्या शाळा आहे त्यांची यादी इथे आलेली आहे. आणि जसं आता मला माझ्या शाळेचा पासवर्ड जो आहे तो रिसेट करायचा आहे तर मला इथून माझी शाळा इथे शोधावी लागेल. तर बघा, आमच्याकडे 12 शाळा आहे. तर 12 शाळामध्ये खालून दुसरी जी शाळा आहे ती माझी असणार आहे, तर मी तिला टिक करून घेतो. इथे टिक केल्याबरोबर बघा, आता तिथे reset password for HM master इथे आपली शाळा जी आहे ती सिलेक्ट झालेली आहे. आता आपल्याला सबमिटवर सिम्पली क्लिक करायचं आहे. तर बघा, मी आता सबमिटवर क्लिक करतो. सबमिटवर क्लिक केल्यानंतर बघा, educationmaharashtra.government.in says do you really want to reset password, एक कन्फर्मेशन येणार आहे मित्रांनो आपल्यासमोर. त्याला सिम्पली आपल्याला ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर बघा, पासवर्ड रिसेट सक्सेसफुली म्हणून आलेला आहे. याला सिम्पली ओके करून घ्यायचं आहे. ओके केल्यानंतर आपला जो पासवर्ड असणार आहे तो आता सक्सेसफुली रिसेट झालेला आहे. आता आपल्याला इथून लॉग आउट व्हायचं आहे. तर बघा, आता मी इथून लॉग आउट होतो. लॉग आउट आता आपण केंद्रप्रमुख लॉगिनवरून आपला पासवर्ड जो आहे तो रिसेट करून घेतलेला आहे. आता आपल्याला आपली शाळा लॉग इन करायची आहे. त्यासाठी आपण इथे आपल्या शाळेचा ID टाकून घेणार आहोत. ID म्हणजे आपला युडाईस क्रमांक असणार आहे, तो आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे. आणि आता पासवर्ड जो असणार आहे तो आपल्याला डिफॉल्ट पासवर्ड टाकायचा आहे. तर मित्रांनो, इथे मी डिफॉल्ट पासवर्ड टाकून घेतो. पासवर्ड जो आहे तो टाकल्यानंतर खाली हा कॅप्चा जो आहे तो आपल्याला टाकावा लागणार आहे आणि त्यानंतर आपलं हे जे लॉग इन आहे हे सक्सेसफुली आपण तिथे लॉग इन होणार आहोत. तर बघा, डिफॉल्ट पासवर्ड स्क्रीनवर आपल्याला दिसत आहे आणि हा पासवर्ड टाकल्यानंतर आपण इथे खालचा जो कॅप्चा आहे तो टाकून घेतला. आता आपल्याला खाली लॉग इनवर क्लिक करून घ्यायचं आहे. लॉग इनवर क्लिक केल्यानंतर बघा, please update your password to continue अशा पद्धतीचा इंटरफेस तिथे आलेला आहे. तर आता मित्रांनो, डिफॉल्ट पासवर्ड टाकून आपलं लॉग इन झालेलं आहे. आता आपल्याला इथे काय करायचं आहे, please update your password to continue म्हणून आलेला आहे. तर इथे आपल्याला काही जी माहिती आहे भरून घ्यावी लागणार आहे. तर तिथे हेडमास्टर नेम असणार आहे, मोबाईल नंबर असणार आहे, न्यू पासवर्ड आणि कन्फर्म पासवर्ड. तर नवीन पासवर्ड आपल्याला टाकून घ्यायचा आहे. तिथे सर्व डिटेल मी आता इथे भरून घेतो. इथे संपूर्ण डिटेल आपल्याला भरावी लागणार आहे. ते संपूर्ण नाव आपल्याला टाकून घ्यायचं आहे. ते टाकल्यानंतर मोबाईल क्रमांक जो असणार आहे तो टाकून घ्यायचा आहे. तर आपल्याला जो पासवर्ड ठेवायचा आहे तो पासवर्ड इथे टाईप करायचा आहे आणि तोच पासवर्ड कन्फर्म पासवर्ड म्हणून खालच्या रकान्यामध्ये सुद्धा टाईप करावा लागणार आहे. त्यानंतर कॅप्चा टाकून अपडेट करावं लागणार आहे. तर बघा, मी माझा पासवर्ड नवीन जो ठेवायचा आहे मला तो मी इथे टाकून घेणार आहे. आपल्याला इथे पासवर्ड ठेवताना तिथे काही सूचना येणार आहे, त्या पद्धतीने आपल्याला तो पासवर्ड ठेवायचा आहे. म्हणजे तिथे काही अक्षरं, अंक आणि एखादं चिन्ह वगैरे आलं पाहिजे. तर बघा, त्या पद्धतीचा पासवर्ड मी इथे टाकून घेतलेला आहे. आता खाली जो कॅप्चा ते आपल्याला दिसत आहे मित्रांनो, हा जशाच्या तसा आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे. तर बघा, मी हा कॅप्चा इथे टाकून घेतो आणि त्यानंतर आपण याला अपडेट करणार आहोत. तर बघा, हा कॅप्चासुद्धा आपल्याला अगदी काळजीपूर्वक इथे टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपला हा जो पासवर्ड आहे हा अपडेट होणार आहे. तर बघा, संपूर्ण माहिती इथे भरून झालेली आहे. आपण केंद्रप्रमुख लॉगिनवरून आपला पासवर्ड अगोदर रिसेट केला, त्यानंतर डिफॉल्ट पासवर्ड वापरून आपण इथे लॉग इन केलं आणि त्यानंतर आपल्याला इथे नवीन पासवर्ड तयार करण्यासाठी इथे सुविधा आली आणि संपूर्ण माहिती आपल्याला भरावी लागली. तर बघा, इथे HM name आपण टाकून घेतलं, मोबाईल क्रमांक टाकला, त्यानंतर नवीन पासवर्ड टाकून घेतला, कॅप्चा इथे टाकून घेतला. आता आपण अपडेटवर क्लिक करून घेणार आहोत. तर मित्रांनो बघा, अपडेटवर क्लिक केल्याबरोबर इथे बघा एक मेसेज आपल्याला आलेला आहे, education Maharashtra government.in says update successfully, please log in with your new password. म्हणजे आपला जो पासवर्ड आहे मित्रांनो अगदी सक्सेसफुली इथे अपडेट झालेला आहे. आता नवीन पासवर्डने आपल्याला इथे लॉग इन करता येणार आहे. तर याला सिम्पली आपण ओके करून घेणार आहोत. ओके केल्यानंतर आता आपल्याला परत इथे लॉग इन करावं लागणार आहे नवीन पासवर्डने. तर बघा, आता मी नवीन पासवर्ड जो अपडेट केलेला आहे तो टाकून आता आपण इथे लॉग इन करून घेणार आहोत. तर मित्रांनो बघा, लॉग इन सक्सेस झालेला आहे. तर केंद्रप्रमुख लॉग इनवरून मित्रांनो आपण आपला सरल स्कूल पोर्टलचा जो पासवर्ड आहे तो अगदी सहजपणे रिसेट करून घेतलेला आहे आणि त्यानंतर आपला जो डिफॉल्ट पासवर्ड वापरून आपण इथे आपला नवीन पासवर्ड इथे अपडेटसुद्धा करून घेतलेला आहे. अपडेट केलेल्या पासवर्डने आपण इथे लॉग इन केलेला आहे आणि लॉग इन सक्सेस झालेला आहे. तर अत्यंत महत्त्वाची माहिती, महत्त्वाचा व्हिडिओ आपण इथे जाणून घेतलेला आहे. अपेक्षा आहे आपणाला ही माहिती समजलेली असेल.